नमस्कार, मी Pragati Kulkarni. माझ्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तुळशीचं रोप नेमका कोणत्या पद्धतीने कुंडीमध्ये लावलं पाहिजे आहे, म्हणजे जेणेकरून ते चांगलं जगेल, आणखीन छान पद्धतीनं त्याची वाढ होईल. व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा.
आज आपण तुळशीचं रोप ह्या तुळशीच्या कुंडीमध्ये लावणार आहोत. तर ह्या कुंडीला खाली मोठं तुम्हाला छिद्र दिसतंय, होल दिसतंय. आपण झाडाला पाणी घातलं की जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते हे होण्यासाठी, बाहेर पडण्यासाठी होल आहे. तर आता आपण सगळ्यात आधी ह्याच्यामध्ये माती भरून घ्यायची आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता माती आहे. तर ह्या माती
हे पॉटिंग मिक्स जे केलेलं आहे त्याच्यामध्ये ते 80% माती आहे, 15% वाळू आणि 5% कंपोस्ट खत घातलेलं आहे. वाळू ह्याच्यासाठी घातलेली आहे की पाण्याचा चांगल्या पद्धतीने निचरा झाला पाहिजे आणि तुळशीला गरज आहे तेवढंच पाणी तुळशीला मिळालं पाहिजे आहे. जास्त तुळशीला जर पाणी झालं तर तुळशीची मुळं कुजतात आणि मग तुळशीची पाने पिवळी होऊन तुळशीची पानं गळायला सुरुवात होतात. त्यामुळे गरजेनुसार पाणी राहण्यासाठी वाळू घातली आहे.
तर सगळ्यात पहिल्यांदा हे जे होल आहे त्या होलच्या इथे मी हे दोन खडे आहेत ना ते अशा पद्धतीने ठेवेन की पाणी झिरपलं तर पाहिजे आहे, पण अगदी थोडं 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 खरंच झिरपलं पाहिजे आहे. याच्यासाठी हे खडे जे आहेत ते आपण असे ठेवायचे आहेत त्या होलवरती. पद्धतीने मी खडे ठेवलेले आहेत. आता ह्या कुंडीमध्ये मी माती प्लस वाळू आहे आणि थोडंसं कंपोस्ट खत पण ह्याच्यामध्ये आपण ॲड करायचं आहे. आणि इकडे मी माती भरलेली आहे आता कुंडीमध्ये. तर कुंडीमध्ये माती घालून तर कुंडी रेडी केलेली आहे. इकडे माझी एक दुसरी कुंडी आहे, त्याच्यामध्ये हे तुळशीचं रोप आलेलं आहे आणि मला ते शिफ्ट करायचं आहे नवीन कुंडीमध्ये. तर माझ्याकडे एक खुरपं आहे, तर खुरप्याने अलगद माती मी ही साईडला करते.
आणि हळूच आपण हे रोप आहे ते अगदी मुळं न हलता काढायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे झाडाची तुळशीची रोपाची मुळं आहेत ती पूर्णपणे व्यवस्थित आलेली आहेत. आणि आता हे आपण तुळशीचं रोप माझ्या कुंडीमध्ये लावूया. आता कुंडीमध्ये रोप लावण्यासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा ना असं गोलमध्ये करते, कारण आपल्याला मुळं खाली हे करायची आहेत, घालायची आहेत. तर अशा पद्धतीनं आणि आजूबाजूची जी माती आहे ती पण घालायची. बघू शकता एकदम मस्त असं तुळशीचं रोप आपलं जे आहे ते आपण लावलेलं आहे. आता आपण पाणी घालायचं आहे. आपल्याला आपली पूर्ण माती खाली भिजली पाहिजे इथपर्यंत आपण पाणी घालणार आहोत, कारण हे वरती जे पाणी दिसतं ते खाली हळूहळू पाझरणार आहे.
तर तुळस नेमकी कशा पद्धतीने कुंडीमध्ये लावली पाहिजे हे मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. बाकी तुळशीबद्दलचा डिटेलमधला व्हिडिओ, तुळशीची काळजी कशी घ्यायची याचा व्हिडिओ नवीन मी घेऊनच येईन. तोपर्यंत ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.